चैतन्य कानिफनाथ सिद्ध समाधी मंदिर भावसे कोकणमढी येथे रंगपंचमीच्या दिवशी यात्रा उत्सव व पालखी सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील भावसे गावात 81 वर्षापासून रंगपंचमीच्या दिवशी चैतन्य कानिफनाथ महाराज सिद्ध समाधी मंदिर कोकणमढी येथे मंदिराचे मुख्य पुजारी गुरुवर्य प्रभाकर महाराज गोदडे यांच्या मार्गदर्शनाने यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. सकाळी समाधी अभिषेक झाला. त्यानंतर नवस फेडण्याचा कार्यक्रम व पारंपरिक देवगाण्याचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी नाथ सरकार ढोल ताशा पथक, कानिफनाथ सेवा मंडळ पारंपरिक भजन व बँजोच्या गजरात पालखी सोहळा व नाथांच्या मानाच्या काठ्या व ताईत भरण्याचा कार्यक्रम पार पडला. तसेच गाव कमिटीने लावणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. यात्रेसाठी शेकडो दुकानदार, व्यावसायिक आले होते. ठाणे, पालघर व मुंबई जिल्ह्यातील हजारो भाविकांनी यावेळी दर्शनासाठी गर्दी केली होती.